गेल्या काही काळापासून मेळघाटच्या वनक्षेत्राला लागून असणाऱ्या गावांमध्ये सातत्याने वारंवार वन्य प्राण्यांनी मनुष्य जातीवर प्राणघातक हल्ले चढविल्याची प्रकरणे समोर आली आहेत. यालाच अनुसरून सदर वन्य प्राण्यांच्या हल्ल्यावर रोकथाम व हल्ले प्रकरणी होणाऱ्या खोट्या अफवांना थांबविण्याच्या उद्देशाने वनविभाग प्रशासनाच्या सुसर्दा वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहणकर व धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांनी पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने पोलीस पाटलांची नियोजन बैठक आयोजित केली होती. सदर बैठक धारणी येथील वन विभागाच्या निलाम सभा मंडपात घेण्यात आली. विशेष करून या बैठकीमध्ये मागील काही दिवसांमध्ये मनुष्य जातीवर वन्य प्राण्यांकडून झालेल्या हल्ल्यासंबंधित सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच त्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि गावांमध्ये अफवा पसरणार नाही याकरिता वन विभागाद्वारे व पोलीस प्रशासनाद्वारे गाव स्तरावर पोलीस पाटलांना विशेष जबाबदारी सोपविण्यात आली आहे. वन विभागाकडून सर्व पोलीस पाटलांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला जाणार असून या ग्रुपच्या माध्यमातून वन्य प्राण्यांच्या हल्ल्यासंबंधित माहितीची देवाणघेवाण आणि अफवांवर मात केले जाणार. या नियोजन बैठकीमध्ये मोठ्या संख्येत पोलीस पाटील हजर झाले होते. भविष्यात वन्य प्राण्यांच्या संबंधित कोणतीही घटना गाव स्तरावर घडल्यास त्वरित वन विभागाला संपर्क साधून माहिती दिली जाणार असे आश्वासन पोलीस पाटलांकडून देण्यात आले. वन विभाग आणि पोलीस प्रशासनाने भविष्यात वन्य प्राण्यांचा संबंधित घडणाऱ्या घटनांवर मात करण्याच्या उद्देशाने ही चांगली पहल केली असून स्थानिक पातळीवर पोलीस पाटलांनी संबंधित प्रशासनाला सहकार्य करण्याची गरज आहे. सर्व पोलीस पाटील यांनीही आपली एक महत्त्वपूर्ण जबाबदारी समजून काम केले तर नक्कीच भविष्यात याचा फायदा समस्त मेळघाटास होणार. या नियोजन बैठकीमध्ये प्रामुख्याने सुसर्दा वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहणकर, धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दवणे, खुपियाचे अनिल झारेकर, वर्तुळ अधिकारी चव्हाण, पत्रकार मंडळी व पोलीस पाटील आवर्जून उपस्थित होते. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.